हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. अ, आता रेडी झाले आहे. संध्याकाळचे वाजलेत पावणे पाच आणि मी चालले अ, इथे कोल्हापूरमध्ये इन्फ्लुएन्सरचं मीटअप आहे. जी एम ब्लॉग्स म्हणून एक आहेत इंस्टाग्रामवरती, तर त्यांनी अरेंज केलेलं आहे. ते ॲक्च्युली त्यांनी स्वतःसाठी फक्त अरेंज केलं होतं, मग ते त्याचं स्वरूप आता खूप चेंज होऊन फो होल आमचं कोल्हापूरचं जे आहे किंवा बाहेरचे पण लोक येणार आहेत, ब बरेचसे त्यांनी इन्व्हाइट केलेले आहेत. सो असं कोल्हापूरचंच असं काही नाही आहे स्पेशली, पण बाहेरचे पण लोक येत आहेत अं, याच्यासाठी, मीटअपसाठी. सो आता मी आणि बहुतेक आत्ता मला कळलं की कुठेतरी अं, आता नाव आठवत नाही कारण मी आत्ता जस्ट बघितलेलं ते पण नाव आठवत नाही मला, सॉरी. एक मूवी आहे मराठी, तर त्याचंसुद्धा प्रमोशन बहुतेक प्रमोशनसाठीच येत असणार ऑब्व्हियसली त्यांनी, तर ते सुद्धा येत आहेत. I think ते रितिका श्रोत्री समथिंग काहीतरी हिरोईनचं नाव आहे, तर ते लोक पण येणार आहेत. म्हणलं चला जाऊन थोडा वेळ तर जाऊन येऊयात आपण. राजनंदिनीचं जेवण बनवून ठेवलं आता. आमचं असं प्लॅन आहे की आता क्रिसमस जवळ आले, सो मॉलला वगैरे इथे थोडंसं डेकोरेशन वगैरे असेल, राजनंदिनी एन्जॉय करेल म्हणून तिला तिकडेही घेऊन जायचं आहे. सो मी विचार करते की अ, पटकन ते आवरून यायचं घरी, बघू कसं आता तिथलं जे वातावरण आहे त्याच्यावर डिपेंड किती लवकर मी येईन. सो आता चालली आहे, तयार होते. पण संध्याकाळची वेळ मला थोडंसं स्लीव्ज वगैरे असलेले, थंडी असणार ना, तिथे काही आपण स्वेटर वगैरे जर घालून नाही जाऊ शकत, चांगलं नाही दिसत ना, त्याच्यामुळे मग ह्या कुर्ता घातला आहे, कुर्ता आणि लेगिन्स. आणि आता मेकअप करते. मेकअप म्हणजे जास्त काही नाही, तुम्हाला माहिती आहे मी मेकअप जास्त करत नाही. सो नॉर्मल नॉर्मल आपला काहीतरी उगाच जरासं करायचं तर चाललो आहे. म्हणजे थोडंसं आपलं फेसेस कॅनडाचं हे moisturiser plus moisturiser tinted moisturiser sorry. तर हे जे मी ब्रशेस वापरलेत ना, घेतले वापरते ना सॉरी, तर हे हा जो ब्रश वापरते ना हा ह्याच्यावरून घेतला मी मिंत्रावरून. याची लिंक देते मी तुम्हाला. खूप म्हणजे बेस्ट, जर तुम्हाला मेकअप करायला आवडत असेल किंवा वापरत असाल, बेस्ट क्वालिटी, बेस्ट, एकदम बेस्ट क्वालिटी. टॅग करते मी, नक्की चेक करा तुम्हाला हवा असेल तर. हा मी स्वतः खरेदी केला, बाकी प्रमोशन नाही आहे. तुम्हाला मेकअप जास्त आवडत नसेल तर खरंच ही जी क्रीम आहे ना, ही पण असेल तर मी टॅग करते. बेस्ट बेस्ट म्हणजे बेस्ट. तुम्हाला जर मेकअप जास्त करायला आवडत नसेल तर फक्त ही क्रीम लावायची, that's it. पाच वाजताचं त्यांनी टायमिंग सांगितलेलं, पण जरा इकडे तिकडे टाईम होतो, सगळे गेस्ट वेळेवर येत नाहीत आणि म्हणलं उगाच लवकर जाऊन थांबायला नको. अजून एक फ्रेंड येते, ती सुद्धा भेटेल. बघू आता काय काय. मी एक्सायटेड पण आहे आणि ॲट the same time असं थोडीशी भीती वाटते, कारण एवढ्या लोकांमध्ये कधी गेलेले नाही आहे आणि ओळखीचे पण जास्त कोण नसतात. <laughs> मॅडम आलेल्या आहेत, नशीब मी पण असंच काहीतरी घालणार होते, <laughs> चेंज केलं. चला आम्ही जातो पटपट.
कोल्हापुरातील हा पहिलाच इव्हेंट असा असेल जिथे सगळे असे क्रिएटर्स एकत्र जमा झाले होते आणि ज्यांनी अरेंज केला होता ना तर ते येत होते इथे, त्यांची एंट्री होती, त्यामुळे असे सगळेजणं जमा झाले होते. जे स्टेजवर तुम्हाला दिसत आहेत तर त्यांनी अरेंज केलेलं. त्यांचं नाव ॲक्च्युली इंस्टाग्रामवरती ते व्हिडिओज बनवतात जी एम ब्लॉग्स या नावाने. तर त्यानंतर सगळे क्रिएटर्सची सुद्धा भेट झाली, खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. ॲक्च्युली माझे जे काही फ्रेंड्स आहेत सोशल मीडिया थ्रू जे कनेक्ट झालेले त्यांच्याशी आजपर्यंत ऑनलाईनच बोलत होते आणि फर्स्ट टाईमच मी या सगळ्यांसोबत ना असं प्रत्यक्ष भेटले आणि खरंच खूप मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. खूप सारी मजा मस्ती झाली, एक नवीन अनुभव घ्यायला मिळाला. एकतर लोकांशी जास्त लगेच कनेक्ट होत नाही मी, तर या माध्यमातून थोडंसं मी स्वतःला सवय लावून घेते की लोकांशी मी कनेक्टेड व्हावं. एक मूवी आहे मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, तर त्या मूवीचं प्रमोशन करण्यासाठी सुद्धा त्यांचं जे स्टारकास्ट आहे तर ते आले होतं. रितिका श्रोत्री तुम्हाला माहीत असेलच, त्या हिचे मूवीज तुम्ही पाहिले असणारच मे बी, तर यांचंच प्रमोशन होतं.
तर आम्ही अर्धा आमचा <laughs> फंक्शन अटेंड करून रिटर्न चाललोय घरी. इथे आम्हाला ऑटो पण मिळत नाही. इथे जवळच घर आहे, तो एक आहे पॉइंट, पण तरी म्हणलं ट्रॅफिक पण जास्त आहे, तो रिक्षान जायचं होतं पण रिक्षा भेटत नाही, हा मेन प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट खाणं पिणं काय खाल्लं नाही, कारण एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, त्या गर्दीतच संपलाय सगळं. <laughs> आणि आम्ही पुढे आणि आम्ही पुढे गेस्ट लोक जिथे होते ना तिथे बसलो होतो ना, तर त्याच्यामुळे तर मागच्या मागे कधी बिर्याणी संपली कळलं पण नाही मला. तर जे क्रिएटर लोक होते ना तर त्यांना जेवायला त्यांनी हॉटेलला दुसऱ्या घेऊन गेले होते, बट आम्ही नाही जाऊ शकलो कारण राज राजनंदिनी बराच वेळ थांबली आहे आणि आता इतका वेळ मग अजून नाही थांबू शकत. तर ते जेवायला गेलं की दोन अडीच तास पण जाणार, सो म्हणलं की नकोच. जायची इच्छा होती माझी ॲक्च्युली, पण मला एक दुसऱ्या एक मनात काय होत होतं माहिती, मी तुला घेऊन आले आणि तुला कशी काय तिला घरी पाठवू असं होत होतं मला.
नाही नाही, एवढा काय विषय.
नाही मग मला आणि मग विचार केला आणि मग कॅन्सल केलं आणि बाळ पण आहे घरी, सो म्हणलं आता जाऊयात घरीच आपण. चलो घरी घरी जाऊन आता भेटते.
काय केलं माझी बाबू? तीश काय केलीस? हाय ग माझी बाबू.
नेक्स्ट डे मॉर्निंग साडेसात वाजता मी निघाले. धुकं भरपूर पडलं होतं. एवढ्या थंडीत नाईलाज होतं जाणं, कारण एक लग्न होतं गावी. त्या लग्नासाठी आमच्या इथल्या एक काकी जाणार होत्या आमच्या गावीच. मग त्यांच्या गाडीतूनच जाता येईल म्हणून मी पण सकाळी लवकर निघाले त्यांच्यासोबत. घरी पोहोचले, पटकन रेडी झाले आणि लग्नाला गेले. ही छोटी म्हणजे लहानपणीची मैत्रीण आहे माझी, माझ्यापेक्षा लहानच आहे. सो तिचं लग्न होतं. यांना तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये पाहिलं असेलच. तर यांच्याच गाडीतून मी आले होते कोल्हापूर टू कोवाड. त्या पुन्हा कोल्हापूरला जाण्यासाठी निघाल्या होत्या, त्यामुळे मग हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला आमचा. ज्यांना माहीत नसेल, नवीन सबस्क्रायबर्स असतील तर त्यांना सांगते की या माझ्या मम्मीच्या खूप खूप खास अशा मैत्रिणी आहेत. राजनंदिनीला माऊने तिच्या हे छानसं गिफ्ट दिलं होतं, एक <laughs> हेअर बेल्ट सँटावाला. तर ती त्याच्यासोबत खूप खेळली. पहिल्यांदा असा बेल्ट असेल जो तिनं व्यवस्थित लावून घेतले होते.
तर राजनंदिनी मी वगैरे चाललोय आमच्या मामांच्या घरी. मावशी वगैरे आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना भेटायला चाललोय. दुपारची वेळ आहे, चाललोय. सकाळी जायचं होतं पण उशीर झाला. मला व्हिडिओ सुद्धा एडिट करायचे होते, सो जरा उशीरच झाला. तर चाललोय. खूप काय काय मजा. चला.
विनूने येताना भेळ घेऊन आला होता आणि मावशी, त्यानंतर दोघीही मावशी होत्या, मामा हे सगळेच एकत्र जमले होते. म्हटलं भेळ पार्टी करूया मस्त. मी पण जाताना बालुशाही वगैरे असं खायला घेऊन गेले होते. मग सगळेजण खायला बसलो.
नको तुला तरच गावणार
काय झालं? काय लिंबू सरबत
हायलाइट्स
तो पाक खाऊन गेला.
दिसतंय तुला? लिंबू सरबत दिसतंय तुला?
बिया
हं? काय बघ गप्पच बसलाय बघ बाई.
बोलत बसणार तेच बोलत बसणार कधी बोलता येऊ तसलं काय.
काय बोलायचं?
लिंबू
बोलत बसणार
काय बोलायचं म्हणजे?
काय तरी बोलू पाहिजे की,
काय बोलायचं?
बोलायविषयी लागतंय, इच्छा लागते, मन लागतंय.
का
मला मी काय समजत नाही, काय बोलायचं?
बोल दे.
काय तरी बोलूच नको.
काय बोलायचं? काय
बोलायचं का?
काय मग कसं चाललंय बहिणींचं असं विचारायचं.
काय बोलायचं? मग तुमचं बघताव आम्ही सगळं काय चालू आहे सगळं आम्हाला सगळं माहीतच आहे.
लाईव्ह बोलायचं,
हा
हा,
ते फोनवर बघितलं वेगळं,
होय
काय बोलायचं हा माझा मुद्दा आहे.
ते तुम्हाला सुचायला पाहिजे. आम्ही सगळंच आम्ही सगळं आम्ही काय का
होय. आम्ही मी कसं बा मामा काय काय नाही असं विचारलं की नाही मग
मला जरा
झाली किती
झालं मामा काय काय तेवढं
जरा असू दे प्रेमला पाचला ठेव.
तेवढं तेवढं
पुढे.
बाकी ये घे का प्रेमला मग हे प्रेमला ठेव.
विचारलं तरी लई झालं आहे की नाही.
हाय की खा हाय.
हाय की याच्यात अजून
आल्यापासून राजनंदिनी कुणाकडेही गेलेलं नाही आहे. कंप्लीट आल्यापासून माझ्याकडेच आहे ती. बहुतेक खूप दिवसांनी सगळ्यांना बघते, त्यामुळे घाबरल्यासारखी करते आणि कुणाकडेही जात नाही आहे. त्यामुळे मी वैतागले, जाम वैतागले. हे आहे असं आमच्या मामाच्या शेताच्या बाहेरचा आवार. आणि आत्ता जर अशी खेळायला लागले इथे. काय आलं या
मोबाईल चालू करून दे बघते गप य.
बघ, जाम दमले मी, इतका कंटाळा आला ना मला, इतका कंटाळा आला आहे, म्हणजे असं थकल्यासारखी झाले मी घेऊन घेऊन. काल पण गाडीतून हिला कम झोपलेले, त्यामुळे हातावरती असं घेऊन बसले होते मी. आणि आत्ता परत ते कुणाकडे जात नाही, मम्मीकडे वगैरे खेळते, तिथे वरती वरच्या घराकडे खेळते, तर इथे तर खेळतच नाही आहे, सारखी येऊन माझ्याकडेच बसते. बाळ थांब ग, खाली उतरायचं तिला, इथे खाली खेळायचं आहे, कारण खाली इथे सगळे दगड आहेत, त्यामुळे तिला सोडू शकत नाही मी. चला चला.
संध्याकाळची वेळ होती. मग हे मामा गायींसाठीचं खाद्य जे आहे तर ते सगळं बनवत होता. आणि इथे या मामांच्या गायी आहेत. राजनंदिनी गायींना घाबरली होती बघून, कारण त्या ओरडत होत्या ना, कारण त्यांना भूक लागली होती. सो त्यांचा आवाज असा मोठमोठ्याने येत होता आणि राजनंदिनी त्यांना पाहून घाबरत होती. मी जेव्हा लहान होतो तेव्हा मामांकडे गायी नव्हत्या, म्हशी होत्या. त्यावेळेस म्हशीचं जे काही दूध असायचं ना ते आम्ही मामांकडूनच विकत घ्यायचो.
ही जातो म्हणले नाही उदे भरता मावशी.
अरे चल.
तिला चला म्हणलं नाही.
गुडू गुडू गुडू. एक बोट असं हे बोट तसंच ठेवायला बघत ती.
कसं नाही ते डा हे बघून वगैरे करते ती.
गुडू गुडू.
तिचं तुटलंय ते इळा पडून युट्यूबला.
चला.
डुम्मी कुठल्या?
घरी येऊन मम्मीच्या हातची मस्त भाजी भाकरी खाल्ली. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.